नमस्कार, आम्ही महात्मा ज्योतिबा फुले विद्यालयातील विद्यार्थी व विद्यार्थिनी तुमच्या समोर एक नाटिका सादर करीत आहोत.
हो, आणि आमच्या नाटिकेचे नाव आहे महिला सुरक्षित आहे का?
बरोबर, कारण आजच्या या आधुनिक जगात आपण बघतो महिलेसाठी अनेक सुविधा, सुरक्षा उपलब्ध झालेल्या आहेत. बरोबर ना?
हो, अगदी बरोबर. परंतु या सोयीसुविधा असतानाही महिलांबाबत गैरसोय होत आहे.
चला तर बघूया ही गैरसोय एका प्रसंगातून.
ओ हो जानेमन, का चली?
आहा.
हे काय चालू आहे तुमचं?
कुठे काय?
आम्ही तर आमच्या आमच्या रस्त्याने चाललोय.
मग जा ना.
जातो ना मग.
जा ना.
जातो ना.
बापरे, हे काय होतं?
अगं, हे तर काहीच नाही. तुला सांगते बघ. अगं, असंच मुलींना किडनॅप केलं जातं, त्यांच्यासोबत गैरकृत्य केलं जातं आणि
आणि आणि काय ग?
चल बघूया आपण.
आता एवढे बघितल्यानंतर खरंच सांगा, तुम्हाला असं वाटतं का की महिला सुरक्षित आहे?
हो, मला जर कोणी प्रश्न विचारला की महिला सुरक्षित आहे का, मी ठामपणे सांगेल, अजूनही महिला सुरक्षित नाही. अजूनही महिला नक्कीच सुरक्षित नाही.
स्त्रीला संरक्षण दिलेच पाहिजे.
स्त्रीला संरक्षण दिलेच पाहिजे.
स्त्रीची सुरक्षा झालीच पाहिजे.
स्त्रीची सुरक्षा झालीच पाहिजे. या स्त्रियांचे जयगान गाण्यासाठी आम्ही तुमच्या समोर एक गीत सादर करीत आहोत. मुलगी हिरवेगार रान, मुलगी कोवळेसे पान, मुलगीला त्रास तिचा नका करू छेडखान, लेक माहेराचं सोन, लेक सौख्याचं औक्षण, लेक बासरीची धून, लेक अंगणी पैंजण, लेक चैतन्याचे रूप, लेक अल्लड चांदण, लेक रत्नांचं शिंपण, लेक गंध हळव मन, स्त्रीच आहे जगाची शान, स्त्रीच आहे या जगी महान, जागवूनी स्त्री शक्तीला गाऊया तिचे गौरवगान, हे जयगान, हे जयगान. धन्यवाद.